तरुणीचा गळा आवळून केला खून, खड्ड्यात नग्न अवस्थेत पुरला तरुणीचा मृतदेह. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन इथं माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. जालना येथील एका तरुणीचा गळा आवळून तिचा खून करून खड्डा खोदून त्यात नग्न अवस्थेत तिचा मृतदेह पुरला. जालना येथील विवाहित तरुणी Chatrapati Sambhajinagar महानगरपालिकेच्या सादात नगर येथील दवाखान्यात नर्स म्हणून काम करत होती. तिचा विवाह Chatrapati Sambhajinagar येथील एका तरुणाशी झाला होता. मात्र त्यांच्यात वारंवार वादविवाद होत असल्यानं ती जालना येथे आईवडिलांकडे राहत होती. त्यामुळे ती दररोज जालना ते Chatrapati Sambhajinagar रेल्वेने अपडाऊन करत होती. ती नियमितपणे कामावरून घरी न पोहोचल्याने तिच्या आईच्या फिर्यादीवरून मिसिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. जालना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तरुणी Chatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील इरफान शेख जहागीरदार याच्यासोबत ती गेली असल्याची माहिती मिळाली. यावरून पोलिसांनी तपास केला असता इरफान याने त्याच्या इनामी जमिनीत असणाऱ्या घरात मृत तरुणीला त्याच्या शेतातील घरात एक खड्डा करून नग्न अवस्थेत पुरलं असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. शुक्रवारी शिल्लेगाव पोलिसांनी जालना कदीम पोलिसांच्या मदतीनं ग्रामपंचायत कर्मचारी, तहसीलदार, वैद्यकीय अधिकारी व नागरिकांच्या मदतीनं सहा फेब्रुवारी रोजी पुरलेला मृतदेह पंधरा फेब्रुवारी रोजी शिल्लेगाव पोलिसांनी जालना कदीम पोलिसांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढला. यावरून मयत तरुणीच्या आईच्या जबाबानुसार तरुणीचा पती, सासू सासरे यांच्या सांगण्यावरून इरफान शेख याने तरुणीला लासूर स्टेशन येथे बोलावून घेऊन तिच्यावर अत्याचार करून तिचा गळा दाबून खून केला. तिचं प्रेत कोणास दिसू नये म्हणून त्याच्याच शेतातील घरात खड्डा करून दफन करून पुरावा नष्ट केला म्हणून शिल्लेगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, उपनिरीक्षक योगेश खटाणे आदींसह शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी हजर होते.
मी पोलीस निरीक्षक सलीम चौस, शिल्लेगाव पोलीस स्टेशन, गंगापूर तालुका. <clears throat> माझ्याकडे आज जालना पोलीस स्टेशन, जालना जिल्ह्यातील आदिम कदीम कदीम नगर पोलीस स्टेशनचे पो- पोलीस आले होते. पी एस I Shri Nagare साहेब, त्यांनी आम्हाला पोलीस मदत मागितली. त्या ठिकाणी त्यांच्याकडे एक मिसिंगची तक्रार होती. एक अनामिका, मी नाव घेत नाही, अनामिका सांगतोय, तर अ, तिची मिसिंगची तक्रार होती. तिच्या शोधात त्यांनी मागच्या पाच सात दिवसात जे प्रयत्न केले होते त्यांचा व्ह्यू इथं लासूरला येऊन थांबला तपासाचा. मग त्यांना जे योग्य ती कायदेशीर मदत आम्ही केली. त्या ठिकाणी त्यांनी एक संशयित व्यक्ती आणलेला होता. त्या व्यक्तीने दाखवलं या ठिकाणी सदर अनामिकेला पुरलेला आहे. आणि ॲक्च्युअली त्यांनी ते घ- घटनास्थळ दाखवल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब, वैद्यकीय अधिकारी, आमचे वरिष्ठ अधिकारी यांच्या समक्ष त्या ठिकाणी खणण्यात आलं. खणण्यात आणल्यानंतर ती अनामिका मला मिळून आलेली आहे. वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांचा वैद्यकीय पंचनामा शवविच्छेदन करून पंचनामा करून आम्हाला अहवाल देत आहेत. त्यानुसार मयताचे जे नातेवाईक आहेत ते तक्रार देत आहेत. त्यानुसार पुढील गुन्हा दाखल होऊन कायदेशीर कारवाई करीत आहोत.
Loknayak news.